माझे आजोबा आणि पणजोबा इथंच राहत होते.
मी एकटाच या गावात राहिलो. मी काही गाव सोडलं नाही.
अकोला जिल्ह्याच्या कुशीत विसावलेलं असं एक गाव, जिथं शाळा आहे, मंदिर आहे, घरं आहेत, पण माणसंच नाहीत. इथल्या भिंती माणसांच्या वाटेकडे लक्ष देऊन उभ्या आहेत. एकेकाळी या गावाच्या पारावर माणसांच्या गप्पा रंगायच्या. छोटी छोटी पाखरं भविष्याचा वेध घेत शाळेच्या दिशेनं निघायची. दुपारच्या वेळेला गावातील महिला एकत्र येऊन एकमेकींच्या जीवनात रंग भरायच्या. आज मात्र हे गाव माणसांविना ओसाड पडलंय. आता या गावाबद्दल नुसता अफवांचा बाजार आहे. कुणी इकडे चुकूनही फिरकत नाही. मंडळी, आज आपण आलोय tamshi येथे. एक असं गाव ज्या गावात आज कुणीच राहत नाही. 1983 साली इथं महापूर आला आणि बरीच घरं इथून पुनर्वसन करत जवळच tamshi म्हणून दुसरं गाव वसवल्या गेलं. 1993 साली राहिली सुईली सगळी घरं तिथपर्यंत गेलीत. आज या गावात एकही माणूस पाहायला मिळत नाहीत, पण ही घरं आजही या तामशीचा इतिहास दाखवत जशीच्या तशी उभी आहेत. गावातील काही पुरातन घरं आजही जशीच्या तशी उभी आहेत. येथील काही जुनी मावदांची घरं होती, तर काही नंतरच्या काळातील पत्र्यांची. भिंती कोसळल्या, पण अस्तित्व मात्र कायम आहे. येथील मावदांच्या जुन्या घरांचं बांधकाम 70 ते 80 वर्षांपूर्वी, तर काही आधुनिक घरांचं बांधकाम 1970 ते 90च्या दशकादरम्यान झालेलं असावं असा अंदाज आहे. येथील जलव्यवस्था व स्वच्छता पाहून अधूनमधून कोणी इथं येत असावं असं जाणवतं. या गावाच्या आजूबाजूला बरीच शेती आहे, त्यामुळे शेतीची राखण करणाऱ्यांकडून एखाद्या वेळेला या घरांचा वापर केला जात असावा. हे त्या काळातील स्नानगृह आजही जशीच्या तसे पाहायला मिळते. बाजूलाच ओसरीचा परिसर आहे. जुन्या काळी घराच्या मधोमध आलेल्या पाहुण्यांना बसविण्यासाठी व्यवस्था असायची, त्या जागेला ओसरी म्हणायचे. बऱ्याच घरांमध्ये ओसऱ्यांच्याच बाजूला स्वयंपाकघर असायची. इथं सुद्धा आपल्याला तेच पाहायला मिळते. हे स्वयंपाकघर सुस्थितीत आहे. या गावातील माणसं नाईलाजाने गावं सोडून गेली, पण आठवणी मात्र आजही ताज्या आहेत.
माझं नाव विठ्ठल माणिकराव पातोंड. मी या गावचा नागरिक असून माझा जन्म 1986 सालचा. माझे आजोबा आणि पणजोबा इथंच राहत होते. हे आमची इथं जागा होती, पूर्ण परिसर.
नंतर 83चा पूर आला, त्याच्यानंतर 93चा पूर आला. नंतर 93च्या पुरामध्ये आम्ही इथं आम्हाला जागा शासनानं निर्माण करून दिली. त्याच्यानंतर आम्ही इथून 2 किलोमीटर समोर अंतरावर राहतो. त्यानंतर हे नदीचा येळा असल्यामुळे पाणी पूर्ण नदीचा आतमध्ये घुसत होतं.
आज बऱ्याच गावांना रस्ते नाहीत, पण इथं मात्र पक्की सडक होती. त्यामुळे हे गाव किती समृद्ध होते याची प्रचिती येते. मुख्य रस्ता ओलांडत थोडासा प्रवास केला की जमीनदोस्त झालेल्या काही घरांच्या भिंती दिमाखात उभ्या दिसतात. कदाचित माणसांचा आधार हरवला नसता तर या भिंतींनीही स्वतःला सावरलं असतं. पण या गावातील ज्ञानमंदिराने म्हणजेच शाळेने मात्र आजही स्वतःला सांभाळलंय. आज ही शाळा ओसाड पडलेली आहे, पण आठवणी मात्र तशाच कायम आहेत. इथून शिकून कितीतरी मुलं आज वेगवेगळ्या पदावरती लागलेले असतील, आपले ध्येय त्यांनी गाठलेले असतील. आजही त्यांच्या काळजात येथील आठवणी मात्र कायम असतात. ही या गावातील पुरातन गडी. पूर्वीच्या काळी मातीच्या उंच मनोऱ्याला किंवा गावातील उंच भागाला गडी असं म्हणायचे. अशा काळी पुरातन गड्या असायच्या. हा या गावातील सर्वात उंच परिसर आहे. इथून जर आपण पाहिलं तर आपल्याला संपूर्ण गाव निदर्शनास येईल. आज आजूबाजूचा जर परिसर पाहिला तर फक्त झाडं झुडपं आहेत, घरं त्याच्या खाली लुप्त झालेली आहेत. आपण सध्या गडीवर उभे आहोत. येथून सर्वात आधी बजरंग बलींचं मंदिर नजरेस पडते. तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की हे मंदिर जुने वाटत नाही, पण आपल्या पूर्वजांनी जपलेल्या मंदिराचा काही लोकांनी पुढाकार घेऊन जीर्णोद्धार सुरू केलाय. मंदिराच्या मागच्या बाजूलाही गावाचा बराच भाग होता, पण काळाच्या ओघात संपूर्ण परिसर जमीनदोस्त झालाय. आज तिथं मोठमोठी झाडं उभी आहेत. भुजंग महाराज नावाचे एक महाराज इथं वास्तव्याला होते. मागे त्यांचाच मठ नजरेस पडतो. हे सगळं पाहिल्यानंतर हे मध्यम लोकसंख्येचं गाव होतं हे लक्षात येतं. या घरांसारखी साधारणतः 200 ते 300 घरं या गावामध्ये होती. काही घरं आजही आपल्याला उभी राहिलेली दिसतात. हा आजूबाजूचा जो आपण परिसर पाहतोय या परिसरात बरीच घरं लुप्त झालीत. या गावात आजही विद्युत व्यवस्था आहे. जागोजागी पडक्या घरांचे ढीग आढळतात. अशातच आमची नजर एका पुरातन पेववरती पडली. जुन्या घरांमध्ये हे पेव असायचे. घर पडल्यामुळे हे पेव उघडं पडलंय.
हे जुन्या काळातील पेव आहेत. पेव म्हणजे धान्याचे कोठार, याच्यामध्ये धान्य साठवलं जायचं. हे आतमध्ये खोल साधारणतः 10 ते 15 फूट 20 फूट असेल, पण सध्या जर याची स्थिती पाहिली तर याच्यामध्ये दगड टाकून त्याला बुजवण्यात आलेला आहे, कारण इथं याचा आता कुठलाही वापर नाही. येणारे प्राणी वगैरे काही याच्यामध्ये पडू नये म्हणून अशी व्यवस्था ही केलेली असावी.
ही तीच काटेपूर्णा नदी. 1983, 1993 व नंतर 2007 व 8 साली आलेल्या महापुरांमुळे येथील लोकांना आपली स्वप्न इथंच सोडावी लागली. पण विशेष म्हणजे एक कुटुंब आजही या गावात कुठल्याच संकटांना न घाबरता, कुठल्याच अफवांवर विश्वास न ठेवता आपला संसार गाडा चालवत आहे. गजानन बगाडे हे परिवाराला घेऊन एवढ्या मोठ्या गावात एकटेच आनंदाने राहतात. शेतीसोबतच त्यांचा कुक्कुटपालन व शेळीपालनाचा व्यवसाय आहे. एका सामान्य माणसाची ही असामान्य जिद्द, चिकाटी पाहिली की गावातील माणसं संकटांना कधीच घाबरत नाहीत याची प्रचिती येते.
मी इथं राहतो. आमच्या गावात 1983मध्ये महापूर आला होता. त्या पुरामध्ये सगळं गाव वाहून गेलं होतं. काही लोकांना बा पूर येते नेहमी, तर आपण तिकडे जायचं राहिले तर तिकडे चालले गेले. काही लोक शेताने गेले, काही नवीन गावात गेले. असे म्हणजे गाव नव्हतं तर मग सरकारने गावठाण दिलं, जुनं नवीन गावठाण दिलं आणि गावठाणात लोक पलायन झाले. पण काही काळानंतर समजलं की हे पाणी बा नदीचं चुकीनं सुटल्या गेलं, धरण असल्यावर असं पाणी सुटू शकत नाही. असे 2-3 पुरामुळे बा पाणी जास्त आलं, त्यामुळे 1-2 पूर आले, लोक तिकडे गेले. पण मी इथंच राहिलो जुन्या गावात की बा आता इथं जर राहिलं तर आपलं बकऱ्या शेळीपालन, कुक्कुटपालन हे कोणाला त्रास न होता हे सर्व इथं होऊ शकते आणि आपलं गरिबाचं उत्पन्न वाढू शकते. त्यामुळे मी इथं राहिलो. आणि असंच बा आपण TV पाहतो, सगळं पाहतो, महाराष्ट्रात कोण कुठे, गुजरातमध्ये कोण कसं राहते, तर आपल्या पश्चिम महाराष्ट्रातनी लोक शेतानं राहतात, 2-2 4-4 एकर उत्पन्न घेतात, हे करतात ते करतात सगळं, आणि चांगली इन्कमसुद्धा होते त्याची. मग आपल्याला वाटलं की बा चला आपण शेतात न राहता आपण जुन्या गावात राहिलं तर काही फरक पडत नाही आणि पूर जरी आला तरी 2-4 घंटे अगोदर सगळं माहिती होते, असं काही होणार नाही नुकसान. त्यामुळे इथं राहिलो आणि माझी प्रगती चांगल्या प्रकारे झाली. असं आहे, म्हणून मी एकटाच या गावात राहिलो, मी काही गाव सोडलं नाही.
या गावाचा इतिहास मन सुन्न करणारा आणि विचार करायला भाग पाडणारा आहे. हे आपलं सगळं वैभव सोडताना येथील लोकांना झालेल्या वेदना काळीज पिळवटून टाकतात.
कित्येकांचा संसार अर्ध्यावरतीच मोडला असेल. या गावात पाहिलेल्या कित्येक स्वप्नांचा इथंच बळी गेला असेल. हे सगळं काही कल्पनेच्या पलीकडचं आहे. हे सगळं कोडं मनात साठवत आम्ही गावाचा निरोप घेतला. पण हा प्रवास संपला नाही. भेटूया पुन्हा एका नव्या अध्यायासोबत.